नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज हिरव्या टोमॅटोची नवीन अशी भाजी बनवणार आहे. तर यासाठी इथं डाळ भिजत घातलेली आहे. मुगाची डाळ हिरवी घ्यायची, जी वरचं साल असतं त्या तशा पद्धतीची डाळ घ्यायची. आता एक कांदा घेतलेला आहे, बारीक कट करून घ्यायचा आहे. आणि इथं हिरवे टोमॅटो घेतलेले आहेत, ते पण एकदम बारीक कट करून घ्यायचे. तर ही भाजी एकदम चवदार लागते, एकदा नक्की बनवून बघा. आता इथं मध्यम आकाराच्या फोडी बनवून घ्यायच्या. तर या पद्धतीने मी फोडी बनवून घेतलेल्या आहेत. आता इथं मी 2-3 टोमॅटो घेणार आहे. आता इथं कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची कट करून झालेली आहे, बघू शकता. आता मूग डाळ पण छान असे भिजलेली आहे. आता गॅसवर कुकर ठेवलेला आहे, ह्याच्यात तेल टाकायचे. आता इथं 1.5 चमचा तेल टाकणार आहे. आता ही भाजी घरातल्या सर्वांना पुरेल एवढी होते. इथं मी अर्धी वाटी मूग डाळ घेतली होती आणि 3 हिरवे टोमॅटो मध्यम आकाराचे घेतले होते. आता इथं जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची तेलामध्ये. तेल गरम झालेलं आहे. आता जिरे मोहरी छान तडतडलेली आहे. आता याच्यामध्ये हिरवी मिरची आणि कांदा टाकून घ्यायचा आहे.
चालू का बंद?
आता कांदा इथं सोनेरी रंगामध्ये तळून घ्यायचा आहे. आता याच्यातच थोडीशी लसण पेस्ट टाकलेली आहे. आता इथं कांदा तळत आलेला आहे, बघू शकता. आता चवीनुसार मीठ टाकायचे. आता घरगुती लाल तिखट टाकायचे, जास्त तिखट असलेलं. अर्धा चमचा हळद टाकायची. आता छान तेलामध्ये परतून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर अर्धा चमचा टाकायचे, ती पण छान असं तेलामध्ये परतून घ्यायचे. धने जिरे पावडर टाकायचे अर्धा अर्धा चमचा.
आता याच्यात तुमच्याकडं जर कोथिंबीर असेल तर टाकायची, नसेल तर नाही टाकली तरी चालते. आता माझ्याकडं कोथिंबीर नव्हती त्यामुळे मी टाकलेली नाही. आता हे तेलामध्ये थोड्या वेळ परतून घ्यायच्यात ही फोडी आणि लगेचच मूग डाळ भिजवत घातलेली आहे ती याच्यात टाकून घ्यायची. आता ह्याच्यात 1 ते 1.5 वाटी पाणी टाकून घेणार आहे. आता याला मध्यम गॅसवर एकच शिट्टी करून घ्यायची. तर 5च मिनिटात ही भाजी तयार होते. आणि डाळ भिजलेली असल्यामुळं लगेच भाजी तयार होते. आता इथे एक शिट्टी झालेली आहे. आता गॅस बंद करून कुकर थंड होण्यासाठी ठेवलं होतं. आता इथं भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. तुम्हाला जर थोडीशी पातळ करायची असेल तर आणखीन थोडं पाणी टाकू शकता याच्यामध्ये. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.